I P Ola apply करण्याआधी Grey Market काय ते जाणून घ्या. सध्या रोज एक नवीन I P O बाजारात येतो आहे, पण बरेच लोक ग्रे मार्केट प्रीमियम म्हणजे जी एम पी बघून त्याला अप्लाय करतात. पण जी एम पी नेमका काय आहे, हा नेमका काय प्रकार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर आधी Grey Market म्हणजे काय ते सांगतो. नावाप्रमाणेच Grey Market अनधिकृत आणि अनियंत्रित प्लॅटफॉर्म आहे. बी एस ई आणि एन एस ई हे अधिकृत आहे. कोणत्याही नवीन कंपनीचा I P O इथे येण्यापूर्वी त्या शेअरची खरेदी विक्री ही ग्रे मार्केटमध्ये होत असते. सर्व व्यवहार सेबीच्या म्हणजे शेअर बाजारावर लक्ष ठेवणाऱ्या संस्थेच्या बाहेर आहेत, म्हणजेच अनधिकृतरित्या व्यवहार पार पडत असतात. हे अर्थातच वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आता ग्रे मार्केटमध्ये शेअर खरेदी विक्रीचे व्यवहार कसे होतात? नियमित शेअर बाजाराप्रमाणे ग्रे मार्केटमध्येही खरेदी विक्रीचे व्यवहार होत असतात आणि ग्रे मार्केट ब्रोकर असतो, त्याच्या थ्रू हे सगळे व्यवहार पार पडत असतात. म्हणजेच गुंतवणूकदारालाही असा ब्रोकर गाठावा लागतो. शेअर बाजारात तो शेअर चांगल्या किमतीवर लिस्ट होणार नसेल असं त्या इन्व्हेस्टरला वाटत असेल तर तो इन्व्हेस्टर त्या शेअरची ग्रे मार्केटमध्ये विक्री करतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Grey Market premium नेमकं काय आहे? तर ग्रे मार्केट प्रीमियम कंपन्यांची ब्रँड व्हॅल्यू, गुडविल आणि ती कंपनी किती लोकप्रिय आहे, काय वस्तू विकते, काय सेवा देते, त्याला इन्व्हेस्टर्सची किती डिमांड आहे किंवा ग्राहकांची किती डिमांड आहे यावर तो अवलंबून असतो. कंपनीच्या शेअर्सना मागणी जितकी जास्त तितका लिस्ट होण्याची जी एम पी जास्त असतो. ग्रे मार्केटमधला खरेदीदार I P ओच्या इश्यू प्राईसपेक्षा जेवढी जास्त किंमत देण्यात तयार असतो ती अतिरिक्त किंमत म्हणजेच ग्रे मार्केट प्रीमियम असतो. म्हणजेच उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या कंपनीचा I P O पाचशे रुपयाला मिळत असेल, म्हणजेच त्याची प्राईस बँड ही पाचशे रुपये ठेवली असेल आणि ग्रे मार्केटमध्ये जर तो पाचशे पन्नास रुपयांवर मिळत असेल तर त्याची ग्रे मार्केट प्रीमियम हा पन्नास रुपये झाला. आता जी एम पीवरून काय कळतं? बाजारात एखाद्या कंपनीच्या I P ओविषयी म्हणजेच त्या कंपनीचे शेअर विकत घेण्यासाठी लोक किती उत्सुक आहेत याचा नेमका अंदाज या जी एम पीवरून लावता येतो. तो किती रुपयांना लिस्ट होऊ शकतो याचाही अंदाज यावरून बांधता येतो. आता जी एम पीच्या आधारे I P O apply करण्याचा निर्णय घ्यावा का? तर शेअर नेमका किती रुपयांना लिस्ट होईल हे निश्चित कोणालाही सांगता येत नाही. पण लिस्टिंगच्या वेळी शेअरचा भाव किती वर फुटेल किंवा किती तो पडू शकतो याचा अंदाज आपण बांधू शकतो. पण फक्त यावर अवलंबून राहून I P ओसाठी अप्लाय करणं हे योग्य नाही आहे. मार्केट एक्सपर्ट्सच्या मते जी एम पी कमी जास्त करणं हे कठीण असतं, पण ते अशक्य नाही आहे. म्हणून I P Ola apply करताना ग्रे मार्केट प्रीमियम हा एकमेव निकष नको. आता ग्रे मार्केट प्रीमियम कुठे बघायचा? ग्रे मार्केट प्रीमियम दाखवणाऱ्या विविध वेबसाईट्स आहेत. त्यामुळे जर तुम्ही गुगलवर जाऊन ग्रे मार्केट आणि त्या शेअरचं जर तुम्ही नाव टाकलं तर त्याची किंमत दाखवणाऱ्या अनेक वेबसाईट्स येतात, त्यावर तुम्ही त्याची ग्रे मार्केट प्राईस चेक करू शकता.